नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा शहरातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाल्याचे समोर आलंय. चिलटांनी हल्लाबोल केल्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झालंय. चिलटांमुळे अनेक ठिकाणची वाहतूक ठप्प झाल्याचे दिसून आलंय. दुचाकी चालकांना तोंडाला अक्षरशः पिशव्या लावून प्रवास करावा लागतोय. या चिलटांमुळे विटा कुंडल रस्त्यावर दुचाकींचा अपघात देखील झालाय. विट्यातील नागरिकांना या चिलटांमुळे घराबाहेर पडणे मुश्किल झाल्याचे दिसून येत आहे. विटा परिसरात आज सकाळपासूनच चिलटांचा प्रादुर्भाव झाल्याचे दिसून आले. सायंकाळी पाच वाजल्यानंतर चिलटांनी अक्षरशः धुमाकूळ घालायला सुरुवात केली. जिकडे बघाल तिकडे चिलटांचे साम्राज्य निर्माण झाल्याचे दिसून येत होते. संपूर्ण विटा शहरातील नागरिक या चिलटांमुळे अक्षरशः हवालदिल झाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुचाकीवरून जाणाऱ्या नागरिकांना वाहने बंद करून बराच वेळ जागेवर थांबावे लागले. विटा कुंडल रस्त्यावर या चिलटांमुळे दुचाकी स्वाराचं नियंत्रण सुटून तो खड्ड्यात कोसळला. चिलटांच्या या दहशतीपुढे हतबल झालेल्या नागरिकांना तोंडाला प्लास्टिकच्या पिशव्या किंवा वायरच्या पिशव्या लावून पुढील प्रवास करावा लागला.
होय की मग गाव डोळं जागते मनानं चिलट डोळ्यात जाते ते काय आहे तेव्हा? चष्मा असून सुद्धा डोळ्यात चिलट जाते.
डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आज दिवसभर आम्ही प्रवास करत असताना इतक्या महाभयानक प्रमाणात चिलटं ही रस्त्यावर आलेले असून यामुळे अपघाताची संभाव्य दृष्टी ग- म्हणजे अ, घडत असून तरी ब- मोटरसायकल बाईकवाल्यांनी याची दक्षता घेऊन व्यवस्थितपणे गाडी हाकणं गरजेचं आहे. ही चिलटं अतिशय भयानक प्रमाणात असून लोकांनी कंपल्सरी हेल्मेट वापरावे किंवा त्याचा प्रतिबंध काय उपाय असेल ते करावा.
दुकानदारांनी आपल्या दुकानासमोर धूर करून चिलटे घालवण्याचा प्रयत्न केला, मात्र निसर्गापुढे नागरिक आणि प्रशासन दोन्हीही हतबल झाल्याचे दिसून आले. चिलटांच्या लाटेमुळे आता पिकांवर परिणाम होईल का अशी भीती शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे.